नमस्कार, शुभ सकाळ. तर आज मी आलू मेथीचे पराठे बनवते, दाखवते तुम्हाला. एक इथे बटाटा घेतलेला आहे, आणखी इकडे मेथी घेतलेली आहे. तर बटाटा साफ करून घेतलेला आहे, मेथी कापून घेतलेली आहे मी. मसाला टाकून घेऊया आपण. काली मिरची टाकू थोडी, थोडासा हिंग टाकला, धनिया पावडर, लाल तिखट, आणखी मीठ. आपल्या चवीप्रमाणे मसाले टाकायचे. आणखी थोडासा जिरा टाकते. चला तर आपण मिक्स करून घेऊया. आपलं आलू मेथीचं मिश्रण तयार झालेले पाहू शकता. आपण पराठा बनवूया. पाहू शकता आपण पराठा बनवूया इथे एक. आपला पराठा तव्यामध्ये टाकलेला आहे. आपण दुसरे पराठे बनवून घेऊया. तर पाहू शकता आपले पराठे तयार झालेले. मक्खन घेतलेले, साईडला दही घेतलेले. चला तर आपण पुढच्या कामाला सुरुवाती करूया. पराठे तर बनवून झालेले आहेत. त्या लोकांना नाश्ता द्यायचा आहे अजून. आज मंदिरामध्ये जायचं आहे मला, तर तुम्ही चला माझ्यासोबत मंदिरामध्ये भोलेबाबाचे दर्शन घ्यायला. पटकन कामं उरकून घेते आणि निघते. चला आपण मंदिर जाऊया. देवीची पूजा झालेली घरी अष्टमी, तर दीदीने सर्व प्रसाद काढलेले मंदिरामध्ये देण्यासाठी, म्हणून चाललेली आहे मंदिरामध्ये मी. आपली लिफ्ट ही आलेली आहे. तर रस्त्याने चाललेली आहे मी, पाहू शकता. सकाळ सकाळ जाऊन म्हणलं येते, नाही तर दुपारी काय यायला भेटत नाही. त्या लोकांची कामही जास्त असतात घरी, त्याच्यामुळं काही दुपारी टाईम नाही भेटणार. तर बोलली आता सकाळीच पटकन येते. आपल्याला रेजातून बाहेर हवेला निघायचं आहे. पाहू शकता मी आता हवेला निघेल बाहेर. हवे क्रॉस केलेलं आहे आपण. 5 मिनिटातच पोचूया मंदिरामध्ये. पाहू शकता रस्त्याने चाललेले आहे मी. पाहू शकता आपले मंदिर आलेले आहे. चला तर आपण मंदिरामध्ये जाऊया. सर्वांनी दर्शन करून घ्या. भोलेबाबाचे मंदिर आहे.
पाहू शकता, भोलेबाबाचे दर्शन झालेले. आपण मंदिरात जाऊया आतमध्ये. पूजा चालली सकाळ सकाळ. दर्शन घ्या पटापट देवाचे. जय श्रीराम. पूजा झालेली आहे. जरा 5 मिनटं शांत बसते मंदिरामध्ये. किती शांती वाटते मंदिरात आल्यानंतर. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.